चला बोलूया अशा एका गोष्टीबद्दल जी आज जग बदलत आहे, Artificial Intelligence किंवा फक्त AI. पण AI म्हणजे नेमकं काय? कल्पना करा, एक मेंदू, पण संगणकाच्या आत. असा मेंदू जो विचार करू शकतो, शिकू शकतो आणि निर्णय घेऊ शकतो. हेच आहे कृत्रिम बुद्धिमत्ता, Artificial Intelligence. जेव्हा तुम्ही सिरीला अलार्म लावायला सांगता, जेव्हा यूट्यूब तुम्हाला व्हिडिओ सुचवतं किंवा गुगल मॅप्स तुम्हाला सगळ्यात जलद रस्ता दाखवतं, तेव्हा AI शांतपणे बॅकग्राऊंडमध्ये काम करत असतो. ही काही जादू नाही, हे गणित आणि लॉजिक आहे जे मशीनद्वारे केलं जातं. AI आपल्या सभोवताल आहे, स्मार्टफोन्समध्ये, कार्समध्ये, हॉस्पिटल्समध्ये, बँकांमध्ये आणि अगदी गेम्समध्येही. ते डॉक्टरांना रोग ओळखायला मदत करतं, बिझनेस वाढवायला मदत करतं आणि आपलं आयुष्य अधिक स्मार्ट बनवतं. पण सगळ्यात खास गोष्ट म्हणजे AI फक्त कमांड्स फॉलो करत नाही, ते डेटामधून शिकतं आणि वेळेसोबत उत्तम होतं. जसं एक विद्यार्थी दररोज अभ्यास करतं आणि अजून चांगला बनतो, तसंच. तर थोडक्यात AI म्हणजे मशीन माणसासारखं स्मार्ट होणं, कधीकधी माणसाहूनही जास्त. आणि ही तर केवळ सुरुवात आहे.
कधी तुम्ही पाहिलंय का, एक रोबोट रुबिक क्यूब सोडवत आहे किंवा ॲलेक्सा तुमचे प्रश्न सोडवत आहे? ह्यालाच म्हणतात एक इंटेलिजंट सिस्टम. पण इंटेलिजंट सिस्टम म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही अशी यंत्रणा आहे जी विचार करू शकते, निर्णय घेऊ शकते आणि कृती करू शकते, माणसासारखी. चला आता जाणून घेऊया इंटेलिजंट सिस्टम्सच्या चार मुख्य प्रकार. पहिली श्रेणी, रिॲक्टिव्ह सिस्टम्स, प्रतिक्रिया करणाऱ्या प्रणाली. हे सिस्टम्स फक्त आत्ताच्या क्षणावर प्रतिक्रिया देतात. त्यांच्याकडे कोणतीही मेमरी नसते आणि हे मागील अनुभवातून काहीच शिकत नाहीत. हे समजून घ्या, जसं एखादा माशी किंवा डास. तुम्ही हात हलवला की ते उडतात, पण त्यांना काही लक्षात राहत नाही. शतरंज खेळणारे जुने AI अशाच प्रकारचे असायचे, फक्त सध्याची चाल बघणारे. दुसरी श्रेणी, लिमिटेड मेमरी सिस्टम्स, मर्यादित मेमरी असलेली प्रणाली. या सिस्टम्सकडे थोडी मेमरी असते. हे अलीकडची माहिती लक्षात ठेवून निर्णय घेऊ शकतात. उदाहरणार्थ सेल्फ ड्रायव्हिंग कार्स. त्या आसपासच्या गाड्या, सिग्नल्स आणि रस्त्याची परिस्थिती पाहून सुरक्षितपणे चालतात. तिसरी श्रेणी, थिअरी ऑफ माइंड सिस्टम्स. हे सिस्टम्स खूपच प्रगत असतात. हे समजण्याचा प्रयत्न करतात की माणसं काय विचार करत आहेत किंवा काय भावना व्यक्त करत आहेत. कल्पना करा, असा रोबोट जो समजू शकतो की तुम्ही आनंदी आहात, रागात आहात की खोटं बोलत आहात. हेच आहे थिअरी ऑफ माइंड. चौथी आणि सर्वात प्रगत श्रेणी, सेल्फ अवेअर सिस्टम्स, स्वतःची जाणीव असलेली प्रणाली. हे सिस्टम्स फक्त विचार करत नाहीत, तर त्यांना हेही माहीत असतं की ते विचार करत आहेत. यांना स्वतःची जाणीव, भावना आणि ओळख असते. जसं एखादा रोबोट म्हणेल, "मी एक रोबोट आहे, मला माहीत आहे की मी आत्ता विचार करत आहे." काहीसं भविष्यासारखं वाटतंय, नाही का? हीच आहे इंटेलिजंट सिस्टम्सची दुनिया, जिथं मशीन माणसासारखं विचार करायचा प्रयत्न करते आणि कदाचित एक दिवस आपल्यापेक्षाही अधिक चांगलं विचारेल.
तर आता आपण जाणून घेतलं आहे की AI म्हणजे काय, पण एका AI प्रोग्रॅमच्या आत काय असतं, कोणत्या गोष्टी त्याला हुशार बनवतात? चला, हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. AI प्रोग्रॅमचे चार मुख्य घटक असतात. त्यांना तुम्ही मशीनच्या मेंदूचे भाग समजा. पहिला घटक लर्निंग. AI ज्ञान असंच मिळवतो. तो जगाकडून डेटा गोळा करतो, जसं की आकडे, प्रतिमा किंवा मजकूर, आणि त्यातले पॅटर्न्स शिकतो. जसं आपण अनुभवातून शिकतो, तसं AI डेटामधून शिकतो. दुसरा घटक रिझनिंग. AI काहीतरी शिकल्यावर त्याला लॉजिक वापरून विचार करावा लागतो. रिझनिंगमुळे तो निर्णय घेतो, समस्या सोडवतो किंवा उत्तर शोधतो टप्प्याटप्प्याने, जसं कोडी सोडवणं आपल्या ज्ञानाचा वापर करून. तिसरा, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग. इथूनच AI आपल्या उपयोगात येतो. तो प्लॅन तयार करतो, सगळ्यात योग्य मार्ग शोधतो किंवा वेगवेगळे पर्याय वापरून उद्दिष्ट गाठतो. जसं एखाद्या रोबोटला भूलभुलैयातून बाहेर कसं काढायचं, AI याला एखाद्या गेमसारखं सॉल्व्ह करतो. चौथा, सेन्सिंग आणि भाषा समजून घेणं. ए आयला जग समजून घ्यावं लागतं, डोळे, कान आणि शब्द वापरून. सेन्सिंग म्हणजे इमेज, आवाज किंवा स्पीच ओळखणं आणि लँग्वेज अंडरस्टँडिंग म्हणजे वाचणं, लिहिणं किंवा संवाद करणं, जसं की एखाद्या चॅटबॉटसोबत बोलणं. हे सगळे भाग म्हणजे एका बुद्धिमान मशीनचे मेंदूतील पेशी. हे एकत्र करा आणि मिळालं A I in action.
Artificial intelligences असंच अचानक तयार झालं नाही. हे उभं आहे एका भक्कम पायावर, अशा मूलभूत गोष्टींवर ज्या त्याला शक्य बनवतात. चला जाणून घेऊया ए आयच्या पायामुळा, म्हणजे त्याच्या फाउंडेशन काय आहेत. ए आयच्या पाच मुख्य पायाभूत गोष्टी आहेत. या तुम्ही झाडाच्या मुळ्यांसारख्या समजा. जितक्या खोल मुळे, तितका जास्त हुशार ए आय. पहिला पाया गणित, मॅथमॅटिक्स. ए आयला आकडे, पॅटर्न्स आणि शक्यताचं आकलन करण्यासाठी गणित अत्यावश्यक आहे. हे मशीनला अचूक निर्णय, भविष्यवाणी आणि कॅल्क्युलेशन करायला मदत करतं. गणित नसेल तर ए आय शक्यच नाही. दुसरा पाया सांख्यिकी, स्टॅटिस्टिक्स. हा आधार ए आयला मागील डेटामधून शिकण्यास आणि अनिश्चिततेशी व्यवहार करण्यास शिकवतो. जसं की उद्याचं हवामान कसं असेल हे अंदाज बांधणं मागील पॅटर्न्सवरून. सांख्यिकी डेटा ड्रिव्हन निर्णय घेण्याचं बीज आहे. तिसरा, संगणकशास्त्र, कम्प्युटर सायन्स. इथे आपण प्रत्यक्षात ए आय तयार करतो. यामध्ये प्रोग्रॅमिंग, अल्गोरिदम्स आणि अशा सिस्टम्सचा समावेश असतो जे जलद आणि स्मार्ट काम करतात. संगणकशास्त्राशिवाय ए आय ही फक्त कल्पना उरते, प्रोग्रॅम नाही. चौथा, न्यूरोसायन्स. हे माणसाच्या मेंदूचा अभ्यास करतं. आपण बघतो की माणूस कसा विचार करतो, शिकतो, प्रतिक्रिया देतो आणि तेच मशीनमध्ये आणायचा प्रयत्न करतो. ए आयमधले न्यूरल नेटवर्क्सचे कॉन्सेप्ट्स हे आपल्या मेंदूच्या रचनेवरून प्रेरित आहेत.
पाचवा आणि शेवटचा पाया, मानसशास्त्र, सायकॉलॉजी. जर ए आयला माणसांना समजून घ्यायचं असेल तर त्याला हे समजायला हवं की आपण कसं विचार करतो, निर्णय घेतो आणि वागतो. मानसशास्त्र ए आयला भावना, वर्तन आणि मानवी निर्णयशैली समजायला मदत करतं. ही आहेत ए आयच्या पायामुळ्या, भक्कम मुळे ज्या तयार करतात ताकदवान बुद्धिमत्ता.
Artificial intelligence हे खूप मोठं क्षेत्र आहे, पण ही फक्त एक गोष्ट नाही. यामध्ये बरेच छोटे छोटे भाग आहेत. आपण त्यांना म्हणतो ए आयचे उपक्षेत्र. प्रत्येक उपक्षेत्र वेगवेगळ्या प्रकारच्या बुद्धिमत्तेवर काम करतं, जसं बघणं, विचार करणं, शिकणं किंवा बोलणं. चला तर मग ए आयचे मुख्य उपक्षेत्र एक एक करून समजून घेऊया. पहिलं, मशीन लर्निंग. हे ए आयला डेटामधून शिकायला मदत करतं. तुम्ही याला उदाहरण देता आणि ते स्वतःच त्यातून पॅटर्न शोधतो. जसं लहान मुलाला फ्लॅश कार्ड्स दाखवून शिकवलं जातं, पुन्हा पुन्हा दाखवा आणि तो शिकतो. दुसरं, नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग. हे ए आयला मानवी भाषा समजायला आणि वापरायला शिकवतं. हे चॅटबॉट्स, व्हॉइस असिस्टंट्स, ट्रान्सलेशन ॲप्समध्ये वापरलं जातं, म्हणजे काहीही जे माणसासारखं बोलतं. तिसरं, कम्प्युटर व्हिजन. हे ए आयला प्रतिमा आणि व्हिडिओ समजून घेण्यासाठी मदत करतं. चेहऱ्यांची ओळख, वस्तू ओळखणं. ए आयला डोळे देण्याचं काम कम्प्युटर व्हिजन करतं. चौथं, रोबोटिक्स. इथे ए आय खऱ्या मशीनना कंट्रोल करतं, जसं की चालणारे, धावणारे किंवा डान्स करणारे रोबोट्स. ही बुद्धिमत्ता प्रत्यक्ष जगात कृतीत उतरते. पाचवं, एक्सपर्ट सिस्टीम्स. हे असे प्रोग्रॅम्स असतात जे मानवी तज्ज्ञांप्रमाणे सल्ला किंवा उत्तरं देतात, जसं डॉक्टर किंवा वकील. हे बऱ्याचशा if then लॉजिकचा वापर करतात, जसं एक नियम पुस्तकच. सहावं, रिइन्फोर्समेंट लर्निंग. इथे A I trial and error वापरून शिकतो, जसं एखाद्या कुत्र्याला बक्षीस किंवा शिक्षा देऊन ट्रेन केलं जातं. ए I action घेतो, त्याचा परिणाम पाहतो आणि सुधारतो. सातवं, स्पीच रिकग्निशन. हे ए आयला बोललेले शब्द टेक्स्टमध्ये रूपांतरित करायला शिकवतं, जसं तुम्ही म्हणता "कॉल मॉम" आणि फोन समजतो. हे सगळे उपक्षेत्र मिळून ए आयला अधिक ताकदवान, माणसासारखं आणि उपयोगी बनवतात.
ए आय वेगाने प्रगती करत आहे आणि जग त्याच्याबरोबर बदलत आहे. चला जाणून घेऊया ए आयचे सध्याचे ट्रेंड्स, काय नवीन आहे आणि पुढे काय येणार आहे. पहिला ट्रेंड, जनरेटिव्ह ए I. He technology chat G P T आणि डाली सारख्या टूल्स मागे आहे. ए आय आता स्वतःहून कथा लिहू शकतो, इमेज तयार करू शकतो, म्युझिक कंपोज करू शकतो आणि अगदी कोड सुद्धा लिहू शकतो, जसं एखाद्या मशीनला क्रिएटिव्ह मेंदू मिळाल्यासारखं. दुसरा, शिक्षणात ए I. A I आता प्रत्येक विद्यार्थ्याचं शिक्षण वैयक्तिक करत आहे. हे स्मार्ट सल्ले देतं, कमकुवत टॉपिक्सवर शिकवतं आणि होमवर्क सुद्धा तपासतं.
तिसरा, हेल्थ केअरमधील प्रगती. ए आय आता डॉक्टरांना रोग ओळखायला, आरोग्य धोक्यांचं भाकीत करायला आणि सर्जरीमध्ये रोबोट्सच्या सहाय्याने मदत करतंय. वेगवान, सुरक्षित आणि स्मार्ट आरोग्यसेवा. चौथा, ऑटोमेशनसाठी ए आय. फॅक्टरीपासून ऑफिसपर्यंत ए आय आता काम स्वयंचलित करत आहे. कमी मेहनत, अधिक वेग. व्यवसाय चालवण्याची पद्धतच बदलते आहे. पाचवा, संवादक्षम ए I. A I आता माणसांसारखं बोलायला शिकतंय. स्मार्ट चॅटबॉट्स, व्हॉइस असिस्टंट्स आणि असे ए I agents जे अगदी खरे वाटतात, ते आता आपल्या ॲप्सचा आणि दैनंदिन आयुष्याचा भाग बनलेत. सहावा, सायबर सुरक्षेमध्ये ए I. A I आपला डेटा सुरक्षित ठेवतो, धोके ओळखतो, फसवणूक थांबवतो आणि सायबर हल्ल्यांना प्रत्यक्ष वेळी प्रतिसाद देतो. सातवा, नैतिक आणि समजण्यासारखा ए आय. आता लोक विचारतात, ए आयवर विश्वास ठेवावा का? तो निष्पक्ष आहे का? म्हणून आता असे ए I models तयार होत आहेत जे पारदर्शक, निष्पक्ष आणि मानवी मूल्यांवर आधारित आहेत. आठवा, मल्टी मॉडल ए आय. हा ए आय एकाच वेळी टेक्स्ट, इमेज, ऑडिओ आणि व्हिडिओ समजू शकतो. जसा एक स्मार्ट असिस्टंट जो वाचतो, पाहतो, ऐकतो, अगदी माणसासारखा. हे सगळे ट्रेंड्स दाखवतात की ए आय आता फक्त स्मार्ट नाही, तो क्रिएटिव्ह आहे, सहाय्यक आहे आणि माणसासारखा वाटतो.
तर या व्हिडिओसाठी इतकंच.
जर हा तुमच्यासाठी उपयुक्त ठरलाय तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट नक्की करा आणि जो कोणी टेक शिकत असेल त्याच्यासोबत शेअर करा.
आणि हो, सबस्क्राईब करायला
आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.